खरं सांगायचं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं नातं कधीच दिल से दिल तक वालं नव्हतं, पण पहलगामच्या हल्ल्यानंतर सगळ्याच गोष्टींना आग लागली. सव्वीस लोकांचा बळी घेणाऱ्या या हल्ल्यानंतर भारतानं आक्रमक पवित्रा घेतला आणि एकामागून एक कठोर निर्णय घ्यायला सुरुवात केली. आता तर भारतानं पाकिस्तानवर व्यापाराची कडीच लावली आहे. Directorate General of Foreign Trade म्हणजेच D G F T न दोन मे रोजी ठणकावलं, पाकिस्तानकडून येणाऱ्या सर्व आयातींवर बंदी. म्हणजे आता एकही सामानाची पेटी भारतात येणार नाही. आणि फक्त एवढंच नाही आणि एवढंच नाही तर डायरेक्टरेट जनरल ऑफ शिपिंगनं तर पाकिस्तानच्या झेंड्याखाली येणाऱ्या जहाजांना भारताच्या बंदरात नो एंट्रीचा बोर्ड लावला. इतकंच काय, भारतीय जहाजांना सुद्धा पाकिस्तानच्या बंदरात जायला मनाई. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं जणू कंबर कसली आहे. Directorate General of Foreign Trade म्हणजेच D G F T न दोन मे रोजी एक मोठा निर्णय जाहीर केला. पाकिस्तानकडून होणाऱ्या सर्व प्रकारच्या आयातीवर पूर्णपणे बंदी. हो, अगदी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अशा सगळ्या आयातींवर पुढील आदेश येईपर्यंत बंधनं घालण्यात आली आहेत. याचा अर्थ पाकिस्तानातून भारतात येणारी एकही वस्तू आता येणार नाही. पण एवढ्यावरच भारत थांबला नाही. डायरेक्टरेट जनरल ऑफ शिपिंगनं तीन मे रोजी आणखी एक मोठा आदेश काढला. यानुसार पाकिस्तानचा झेंडा असलेलं एकही जहाज आता भारताच्या बंदरात प्रवेश करू शकणार नाही. इतकंच नाही तर भारताचं जहाजही पाकिस्तानच्या बंदरात जाणार नाही. म्हणजे सागरी मार्गाने होणारा व्यापार आता पूर्णपणे थांबला आहे. भारतानं याआधीच एकोणीसशे साठचा सिंधू जल करार स्थगित केला आहे. हा करार दोन्ही देशांमधील पाण्याच्या वाटणीबाबत होता आणि याच करारामुळे पाकिस्तानला सिंधू नदीचं पाणी मिळत होतं. पण आता भारतानं हा करार थांबवल्यामुळे पाकिस्तानच्या चिंता वाढल्या आहेत. याचबरोबर भारतानं आपलं हवाई क्षेत्र पाकिस्तानी विमानांसाठी बंद केलं, तर पाकिस्ताननंही भारताच्या विमानासाठी आपलं हवाई क्षेत्र बंद केलं. अटारी इंटिग्रेटेड चेक पोस्ट बंद, वाघा सीमा बंद, सार्क व्हिसा योजनेअंतर्गत प्रवासावर बंदी अशी एकामागून एक पावलं उचलत भारतानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दुसरीकडे पाकिस्ताननंही भारताच्या या कृतींना प्रत्युत्तर देण्याला सुरुवात केली आहे. भारत आणि पाकिस्तानमधला व्यापार कधीच फार मोठा नव्हता, पण जे काही मर्यादित व्यापार होत होता त्यातही गेल्या काही वर्षात मोठी घसरण झाली आहे. भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत भारतानं पाकिस्तानकडून फक्त चार लाख वीस हजार डॉलर्सच्या मालाची आयात केली. गेल्या वर्षी म्हणजेच एप्रिल दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये ही आकडेवारी अठ्ठावीस लाख साठ हजार डॉलर इतकी होती. म्हणजेच आधीच कमी असलेला व्यापार आता आणखी खाली आला आहे. निर्यातीची ही अशीच काहीशी परिस्थिती आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये भारताकडून पाकिस्तानला चौवेचाळीस पूर्णांक सात सहा पाच कोटी डॉलरच्या मालाची निर्यात झाली, तर गेल्या वर्षी याच कालावधीत ती एक पूर्णांक एक अब्ज डॉलर इतकी होती. म्हणजे दोन्ही देशांमधील व्यापार सातत्यानं कमी होत आहे आणि आता या नव्या बंदीमुळे तो जवळपास शून्यावर येण्याची शक्यता आहे. पाकिस्तानातून भारतात मुख्यतः तांब, कापूस, फळं, सुकामेवा, मीठ, ऑर्गॅनिक केमिकल्स आणि लोकर यांसारख्या गोष्टी येतात. तर भारताकडून पाकिस्तानला कापूस, ऑर्गॅनिक केमिकल्स, कॉफी, चहा, मसाले, प्लास्टिकच्या वस्तू, डेअरी उत्पादनं, औषधं आणि जनावरांचा चारा यांसारख्या गोष्टींची निर्यात होते. पण आता ही सगळी यादी फक्त कागदावरच राहणार आहे, कारण व्यापारावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. भारताच्या या कठोर निर्णयानंतर पाकिस्तानही शांत बसलेला नाही. त्यांनी भारताच्या मालकीच्या किंवा भारताकडून चालवल्या जाणाऱ्या विमानांसाठी आपलं हवाई क्षेत्र बंद केलं. याशिवाय वाघा सीमा बंद केली आणि सार्क व्हिसा योजनेअंतर्गत भारतीय नागरिकांचे व्हिसा रद्द केले. इतकंच नाही तर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी भारताला थेट इशारा दिला आहे. त्यांनी म्हटलं की जर भारतानं सिंधू नदीचं पाणी थांबवण्यासाठी काही बांधकाम केलं तर ते नष्ट केलं जाईल. त्यांनी याला युद्धाची घोषणा असंही संबोधलं. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी सौदी अरेबिया, युएई आणि कुवेत यांसारख्या देशांना भारतावर दबाव टाकण्याचं आवाहन केलं आहे. त्यांनी दहशतवादाचा मुद्दा उपस्थित करत पाकिस्तानच्या बाजूने सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरीकडे अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हेन्स यांनी पहलगाम हल्ल्यासाठी पाकिस्तानला काही अंशी जबाबदार ठरवलं आहे, पण त्याचवेळी भारतानं संयम राखावा असंही सुचवलं आहे. भारत आणि पाकिस्तानमधील व्यापार आधीच फार कमी होता, त्यामुळे या बंदीचा सामान्य माणसांच्या आयुष्यावर फारसा परिणाम होणार नाही. भारतात पाकिस्तानातून येणाऱ्या वस्तूंचा वापर जवळपास नगण्य आहे. सैंधव मीठ वगळता इतर कोणत्याही गोष्टीवर याचा फारसा फरक पडणार नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण या सगळ्या घडामोडींमुळे दोन्ही देशांमधील तणाव नक्कीच वाढला आहे आणि याचा परिणाम भविष्यात दिसून येऊ शकतो. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध नव्या नीचांकावर पोहोचले आहेत. व्यापार बंदी, सागरी मार्ग बंद, हवाई क्षेत्र बंद आणि सिंधू जल करार स्थगित या सगळ्या गोष्टींमुळे दोन्ही देशांमधील दरी आणखी वाढली आहे. आंतरराष्ट्रीय समुदाय या परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि युद्धाचा धोका टाळण्यासाठी प्रयत्न करत आहे. पण प्रश्न असा आहे की ही तणावाची लाट कधी थांबणार आणि यातून मार्ग कसा काढला जाणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भविष्याच्या उदरात दडली आहेत. पण एक गोष्ट नक्की, भारतानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दहशतवाद आणि तणावाला आता थारा मिळणार नाही. आता पुढे काय होतं हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या परिस्थितीत भारतानं आणखी काय करावं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.